ना मला आज पाहुणे बघायला येणार आहे. आलेत बाई, आलेत बाई पाहुणे.
तुम्ही किती शिकलेल्या?
मी MSW.
MSWचा अर्थ काय आहे?
माझ्या मम्मीची लाडकी.
तुम्ही तर खूपच नाजूक आहात.
हो, मला सगळेजण म्हणतात खूपच नाजूक आहात तुम्ही. Thank you.
तुमचा आवाज किती गोड आहे.
हां, असंच कधी कधी करते मी, गोड आवाजात बोलते. ए थोबाड तोंडे नाही, मला थोडं नाजूक.
बाळा, तुला नवरदेव कसा हवा आहे?
मला ना नवरदेव असा शिकलेला, खूप असा संस्कारी, तो कधी पण मला काही पण मागितलं तर देणारा असा असाच हवा. जास्त नको असं थोडं.
तुला नवरदेवाकडून काय अपेक्षा आहे?
मला काय अपेक्षा नाही, पण मला असं वाटते की त्याच्याकडे एक फॉर्च्युनर आणि दोन थार असले पाहिजे. एक फॉर्च्युनर याच्यासाठी की इथं मॉलमध्ये कुठं गेलं तर ते फॉर्च्युनरवर, आणि माझ्या गावाला गेलं तर थारमध्ये जायचं. आणि थारमध्ये का, कारण की मी माझ्या गावाकडे फक्त बैलगाडीतच फिरले, त्याच्यामुळेच हो. ए बाई, गेलेत की माय पाहुणे पळून.